आपण इंग्रजी बोलायला शिकत असताना आपल्याकडून सगळ्यात मोठ्या पाच चुका होतात. कोणत्या चुका होतात जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. We are starting right now. Hi, hello, Ram Ram मंडळी. My name is Amol Deshmukh. I am an English teacher and welcome to my channel. Let's talk now. So here is the mistake number one, focusing on grammar. आपण लहानपणापासून जो जेव्हा आपल्याला इंग्रजीचं ज्ञान दिलं गेलं किंवा आपल्याला इंग्रजी शिकावं असं वाटलं, तेव्हापासून आपल्याला शाळा, कॉलेजेस, माध्यमिक शाळा आणि नंतरही जेव्हा आपल्याला वाटलं की समजा कोचिंग क्लासेस इंग्रजी बोलायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला सगळ्यांनी सांगितलं की व्याकरण, व्याकरण, व्याकरण. ॲक्च्युली व्याकरणाला या सगळ्या शाळा कॉलेजेसनी एक भगवद्गीतेसारखं मानलेलं आहे. जर व्याकरण आलं तरच तुला बोलता येईल किंवा तरच आपल्याला बोलता येईल, असा एक गैरसमज ॲक्च्युली सगळ्यांना भेडसावत आहे. ॲक्च्युली ग्रामर हे जे आहे हे भाषेविषयी शिकायला मदत मदत करतं. जसं की आपण आता जर मराठी भाषा बोलायला शिकलो, अर्थात आपल्याला मराठी भाषा बोलता येत असेल तरच आपण त्याविषयीचं ग्रामर चांगल्या अधिक पद्धतीनं म्हणजे आत्मसात करू शकतो. जर आपल्याला भाषाच येत नाही आणि त्या अगोदर जर आपल्याला व्याकरण शिकायला सांगितलं तर काय म्हणतात ते वांग्यात घोडं जाणं ज्याला म्हणतात ते हेच होतं ते. आणि grammar actually grammar helps you to think about the grammar. ज्यावेळेस आपण बोलतो, बोलणं ही क्रिया खूप फास्ट आहे, लिहिणं आणि वाचणं ह्या क्रिया खूप स्लो आहे. लिहिलेलं तुम्ही कोणाला दाखवू शकता किंवा तुम्ही विचार करून आपण दाखवू शकतो, मे बी काही चुकलं तरी आपण रेक्टिफाय करू शकतो. पण लिहिणं आणि वाचणं, वाचणं ही तशीच क्रिया आहे, वाचणं ही थोडं हळूहळू आपण शिकू शकतो. पण बोलणं बोलणं फार इन्स्टंटली आहे. समोरच्याने काय बोललं लगेच आपल्याला त्याचं उत्तर द्यावं लागतं. तर त्यावेळेस व्याकरणाचे लाखो हजारो नियम आहेत, त्यातून करेक्ट नियम कोणता तो उचलायचा आणि then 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 बोलणं ही क्रिया खूप खूप फास्ट होते आणि या यासाठी आपला लॉजिकल लेफ्ट ब्रेन काम करू शकत नाही आणि म्हणूनच आपली इंग्रजी जी आहे ती खूप स्लो, ब्रोकन, हेजिटंट आहे आणि इंग्रजीचं नाव काढल्यावर त्यामुळेच आपल्याला थरकाप होतो. Number three, learning only formal textbook. हा तीन नंबरचा प्रॉब्लेम आहे आणि यामध्ये आपण आपल्याला जे व्याकरणाचे आणि भाषा शिकण्यासाठी जे पुस्तक अवेलेबल आहेत मार्केटमध्ये आपण तेच यूज करतो आणि तेच फॉर्मल जे पुस्तक आहे त्यांचा उपयोग सहसा इंग्रजी बोलण्यामध्ये तेवढा होत नाही. जसं की I ain't gonna eat the mango. Ain't हा याच्यामध्ये आहे, त्याचा अर्थ होता am not, is not, are not. पण आपण कुठेही व्याकरणाच्या कोणत्याही पुस्तकामध्ये एंट हा शब्द नाहीच आहे, तर त्यामुळे हा प्रॉब्लेम येतो आपल्याला. आता यावरती मात करायची असेल तर त्यासाठी फक्त एकच पर्याय आहे की जेवढं इनपुट ऑथेंटिकेट रिअल इंग्लिश जे आहे, जसं की बातम्या असतील किंवा इंग्रजी पिक्चर्स वगैरे यामधली भाषा जी आहे तेच असं मी रेकमेंड करत नाही, कारण त्यामध्ये खूप फास्ट इंग्लिश असते आणि ती बऱ्याच वेळेस मला देखील समजायला येत नाही ती. तर नवीन जे इंग्लिश लर्नर्स आहेत त्यांच्यासाठी ते खूप म्हणजे अवघड जाईल ते. तर त्यासाठी फॉर्मल पॉडकास्ट जे असतात, बरेचसे इंग्रजीचे पॉडकास्ट असतात किंवा मग इंग्रजी बातम्या असतात, यांचा ऐकण्याचा सराव करून करून हळूहळू याची प्रॅक्टिस देखील होऊन जाईल. Number four, trying to be perfect. ज्यावेळेस इंग्लिश लर्नर्स किंवा इंग्रजीचे शिक्षक वगैरे असतील तर ते ज्यावेळेस बोलताना स्वतः प्रिटेंड करतात, ते pretend that they are speaking very perfectly. म्हणजे आपल्याला शाळेत जेव्हापासून शिकवलं गेलं, शाळेत शिकवलं जातं की आपल्याला चुका करू नका, चुका करू नका, चुका केल्यानंतर मग वर्गामध्ये थोडीशी पनिशमेंट केली जाणे आणि तुझं चुकलं, तुला एवढं येत नाही, तुला परफेक्ट येत नाही. मग ते परफेक्टचा जो ओव्हरवॉल्म आहे तो आपल्या मेंदूशी खेळ करत असतो की नाही आपल्याला परफेक्ट राहायचं, परफेक्ट राहायचं, कोणतीही चुका ग्रामरची चुका होऊ द्यायची नाही, व्याकरणाची कुठली चूक होऊ द्यायची नाही. ऍक्च्युली मराठीमध्ये बोलताना आपण इतक्या चुका करतो, बट नोबडी केअर्स. कोणालाही त्याची काहीही गरज सुद्धा नाहीये की त्यांच्या लक्षात आलं तरी. जसं की एक एक वाक्य आहे की काय करतो तू आता, व्याकरणाच्या दृष्टीने काय करतो तू आता हे साफ चुकीचं आहे. व्याकरणाच्या दृष्टीने व्याकरणाचा नियम सांगतो, कर्ता नंतर क्रियापद नंतर कर्ता कर्म क्रियापद. I don't know, व्याकरणाचे नियम मला तसे जास्त माहिती नाही आहे, पण असा एक subject S V O plus असं काहीतरी असं फॉर्म्युला आहे. तर त्या फॉर्म्युल्याने जर पाहिलं तर काय करतो तू हा साफ चुकीचा आहे. पण याच्यातून कोणालाही काही म्हणजे विशेष अशी काळजी घ्यायची किंवा कोणी चुकून दाखवून देणार नाही की तुझं हे चुकलं, तू व्याकरणाच्या दृष्टीने चुकीचं म्हणून. पण आपण इंग्रजी ज्यावेळेस बोलायला शिकतो त्यावेळेस आपण या या पॉईंटला खूप भीतो की नाही, लोकांचं जर आपल्याकडे चुकलं किंवा आपलं चुकलं असं जर लोकांनी जर म्हटलं तर आपल्याला काय वाटेल. So nobody is perfect in the world. Don't try to be perfect, just let it come the naturally. Number five, relying only on English teachers and schools. जर आपल्याला इंग्रजी शिकायची असेल तर आपण मग शोधतो शहरामध्ये, गावामध्ये की कुठलं कुठलं पुस्तक वगैरे वापरतात चांगलं, म्हणजे इतरांकडून मित्रांकडून वगैरे सांगितलेलं असेल, किंवा मग इंग्रजीचे क्लासेस वगैरे भरपूर ठिकाणी जवळपास मार्केटमध्ये धूमधाम आहे, सगळेजण व्याकरणाच्या याच्यावरती शिकवत असतात, आम्ही तुम्हाला हे शिकवू ते शिकवू. आणि होतं काय आपलं आपल्याकडून की बऱ्याच वेळेस मग आपण त्यांच्यावरच डिपेंड असतो की नाही हे शिक्षक चांगले शिकवतात म्हणजे आपल्याला परफेक्ट हे काहीतरी जादूची छडी जादूची छडी फिरवून ते आपल्याला इंग्रजी शिकतील असा आपला भास होतो. आणि तिथेच आपली गफलत होते की आपण त्यांच्यावरती फार डिपेंड राहतो. यासाठी आपल्याला काय करावं लागेल की स्वतः तेवढं एन्थुझियास्टिक राहावं लागतं, ते आतून तेवढं एनर्जेटिक आलं पाहिजे नेहमी की नाही मला इंग्रजी शिकायची शिकायची शिकायची. आणि जोपर्यंत माणसाचा इगो हर्ट होत नाही किंवा माणसाचा अपमान जिव्हारी लागत नाही तोपर्यंत माणूस कुठलंही काम शिद्दतनं म्हणा किंवा आतून मनातून करत नाही. तर ते इंग्रजी शिकायची तर तेवढा अपमान झालेला पाहिजे किंवा नाहीतर मग होतं कसं की ते मदारीचं माकड जोपर्यंत ढोल वाजतो तोपर्यंतच नाचतो, जोपर्यंत आपल्याला असं वाटतं की नाही आपला एक वर्ड झाला आणि आपल्याला शिकायचं शिकायचंय, मग क्लासेस वगैरे जॉईन करणार, दहा पंधरा दिवस, आठ दहा दिवस, पंधरा दिवस पुस्तक वगैरे वाचणार आणि नंतर मग जसं आहे तसं. तर अशी गोष्ट न होता I hope हे पाच पॉईंट तुम्ही पाच मिस्टेक्स ज्या आहेत या पाच मिस्टेक्स आपल्या लक्षात आल्या असतील आणि इम्प्रूव्ह करा अँड एन्जॉय. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मंडळी. मेक शुअर that तुम्ही ते लाल सबस्क्राईबचं बटन जे आहे ते हिट केलेलं असेल, so that you can you will not miss any information and videos from me. I am posting videos on every Wednesday and Saturday. Till then, see you, bye bye, Ram Ram.